शेवग्याची शेंग म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो ते म्हणजे फक्त सांबर, त्याची सुकी भाजी मसालेदार किंवा त्याची आमटी. शेवग्याच्या शेंगेचा Paratha बनवू शकतो हा विचारही आपल्याला कधी आला नसेल डोक्यात किंवा बरेच जणांनी बनवलाही नसेल. तर बघा, हो, आपण शेवग्याच्या शेंगेचा Paratha बनवू शकतो, तोही अगदी पौष्टिक आहे. शेवग्याच्या शेंगेचे जर उपयोग म्हणाल ना तर खूप आहेत. शेवग्याची शेंग ही कॅल्शियमनी भरपूर भरलेली आहे. शेवग्याच्या शेंगेमधून बरेचसे फायबर्स जे असतात ते मिळत असतात. शेवग्याची शेंग आपल्या आहारामध्ये असायला हवी. बरेच वेळा आपण खात नाही, घरचे काही लोकांना खायला आवडत नाही अशीही लोकं आहेत. पण आता अशा लोकांसाठी सोल्युशन आहे. असा जर शेवग्याचा Paratha बनवला तर घरातले लहानच मोठेच काय सगळेजण आवडीने मागून मागून खातील Paratha. काय करायचं आहे, शेवग्याची शेंग शिजवून घ्यायची आहे. शेंग शिजवताना अगदी थोडं पाणी आणि चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे छान अशी ही शेंग शिजते. शेंग शिजल्यानंतर तिला थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि छान असं फिरवून घ्यायचं आहे. जर पाण्याची गरज वाटली तर शेंग शिजवताना जे पाणी वापरलं होतं तेच पाणी त्यामध्ये टाकायचं. शेंग शिजली ते त्याचा आपण मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेतलं की एक पल्प तयार होतो. आता त्यामध्ये चोथा असणार आहे अर्थात, तर तो चोथा काढण्यासाठी आपण एका चाळणीवरती ते सगळं मिश्रण जे भांड्यातलं आहे ते काढायचं आणि चाळणीने गाळून घ्यायचं. खाली एखादं भांडं ठेवलं असतं त्यामध्ये छान असा पल्प साठतो. आता तो पल्प तयार झाला सगळा की चोथावरचा फेकून द्यायचा, तो कशातही कुठेही वापरायचा नाही. आता त्या पल्पमध्ये आपण बाकीचे सुके मसाले वगैरे टाकायचे आहेत. आता सुक्या मसाल्यांमध्ये आपल्याला काय काय घालायचं आहे, थोडीशी हिंग पावडर, हळद, धनेपूड, जिरेपूड, थोडासा चाट मसाला, गरम मसाला आणि चवीनुसार लाल तिखट टाकायचं आहे. म्हणजे तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. लहान मुलं खात असतील तर थोडंसं कमी तिखटच ठेवा. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. या सगळ्यामुळे ना ह्या शेवग्याचा जो पल्प आहे याला अप्रतिम चव येते. आणि तुम्हाला माहिती आहे का, शेवग्याची शेंग ही बहुगुणकारी अशी आहे. आयुर्वेदामध्ये सुद्धा हिचं खूप सारं महत्त्व आहे. आता त्याचा Paratha बनवायचा तर इथे मी फक्त गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 कप. तुम्ही ह्याच्याऐवजी सगळी पीठं मिक्स घेऊ शकता. 2 कप गव्हाचं पीठ घेतल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण मी पल्पमध्ये मीठ घातलं नव्हतं. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकली की ती सगळं आहे ते छान मिक्स करायचं, त्यामध्ये हळूहळू पल्प टाकायचा आहे.
आता बघा, ह्याच्यामध्ये वरून मी पाणी वापरणार नाही आहे. जर गरज वाटली तरच वापरायचं पाणी वरचं, नसेल तर पाण्याची गरज नाही. एवढ्यामध्ये सुद्धा व्यवस्थितरित्या कणिक आपली मळून होते पराठ्यासाठीची. हळूहळू पल्प टाकत ही कणिक जी आहे ती मळून घ्यायची आहे. छान एकजीव होईपर्यंत ही कणिक आपण मळून घेतली पाहिजे, तरच आपले पराठे मऊसूद असे होतील. आता बघा, मी इथे राहिलेला ही पल्प घालून छान अशी कणिक मळून घेतलेली आहे. वरून मला पाण्याची गरज लागली नाही. जर तुमच्याकडे जास्त कणिक म्हणजे जास्त लोकांसाठी बनवणार असाल तर थोडंसं वरून पाणी वापरलं तर चालेल. तर बघा, अशा पद्धतीनं शेवटी तेल लावून अशी छान कणिक मळून ठेवायची आहे. एक 10 मिनिटं बाजूला ठेवा, दुसरं काहीतरी काम होईल तोपर्यंत ही कणिक पण छान भिजते. कणिक भिजल्यानंतर मस्तपैकी गोळा बनवायचा आणि थोडंसं गव्हाचं पीठ लावून लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडेल अशा आकारामध्ये छोटेसे मोठे असे लाटून घ्या आणि तेल किंवा तूप लावून दोन्ही बाजूनी छान खमंग खरपूस भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला हवे असल्यास ह्याच्यामध्ये थोडेसे तीळसुद्धा तुम्ही घालू शकता. आता बघा, इथे आपला Paratha छान लाटून झाला. मी थोडंसं तेल लावलं आहे आणि तवा गरम झाल्यानंतर त्यावरती हा Paratha टाकलेला. आता Paratha उलटण्याआधीच दुसऱ्या बाजूला म्हणजे वरच्या बाजूला तेल लावून घ्या आणि छानपैकी पलटून पुन्हा तो दुसऱ्या बाजूने भाजून घ्या. छान Paratha दोन्ही बाजूनी भाजले की मग आपण हा Paratha एखाद्या चटणीसोबत, भाजीसोबत किंवा दह्यासोबतसुद्धा खाऊ शकतो. बघा, आपल्या मुलांना किंवा आपल्या घरातल्यांनी जास्तीत जास्त निरोगी राहावं असं जेव्हा वाटतं ना, तेव्हा असं काहीतरी जुगाड करावंच लागतं. कारण कसं आहे ना, हेल्थ is wealth, आरोग्य ही आपली संपत्ती आहे. बाकीची संपत्ती असून उपयोग नाही जेव्हा आपली आरोग्य चांगलं नसतं. आयुष्यात एक लक्षात ठेवायचं प्रत्येक गृहिणीने की जेव्हा पण आपण एखादा पदार्थ बनवतो ना, छान छान आणि पॉझिटिव्ह असे अफर्मेशन्स द्यायचे स्वतःला आणि त्या पदार्थाला. तो पदार्थही खूप चवदार होतो आणि ते खाणारेसुद्धा खूप निरोगी राहतात. तुम्हाला कसंही वाटली माझी आजची रेसिपी हे नक्की मला कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन रेसिपी पटकन तुम्हाला समजतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जाता जाता चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.